पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
न्यू एज्युकेशन सोसायटीच्या राम गणेश गडकरी हॉलमध्ये आज संपन्न झालेल्या कैलासवासी मंगेशराव कुलकर्णी स्मृती पायोनियर चषक भव्य खुल्या जलद बुद्धिबळ स्पर्धेत अग्रमानांकित कोल्हापूरचा आंतरराष्ट्रीय मास्टर समेत शेटेने अपेक्षेप्रमाणे सहजतेने अजिंक्यपद पटकावले. अंतिम आठव्या फेरीत पहिल्या पटावर 7 गुणासह आघाडीवर असलेल्या आंतरराष्ट्रीय मास्टर समेत विरुद्ध सहावा मानांकित सातारचा अनिकेत बापट यांच्यातील लढतीत दोघांनी कोणताही धोका न पत्करता झटपट डाव बरोबरीत सोडवला. या बरोबरीमुळे समेत 7.5 गुणासह अजिंक्य ठरला. त्याला रोख 7,000 रुपये व पायोनियर चषक देऊन गौरवण्यात आले. दुसऱ्या पटावर देखील सातारचा ओंकार कडव विरुद्ध Sangli चा विक्रमादित्य चव्हाण यांच्यातील डावही बरोबरीत सुटला. तिसऱ्या पटावर इचलकरंजीच्या रवींद्र निकमने गोव्याच्या विल्सन क्रूझवर मात करून 7 गुणासह उपविजेतेपद पटकावले. रवींद्रला रोख 5,000 रुपये व चषक देऊन सन्मानित केले. चौथ्या पटावर जयसिंगपूरच्या दिव्या पाटीलने कोल्हापूरच्या सोहम खासदरबारवर विजय मिळवला. पाचव्या पटावर मिरजेच्या मुदस्सर पटेलने गोव्याच्या प्रदीप कुलकर्णीला हरवले. सहाव्या पटावर जयसिंगपूरच्या दिशा पाटीलवर कोल्हापूरच्या तुषार शर्माने मात केली. दिव्या पाटील, मुदस्सर पटेल, अनिकेत बापट, ओंकार कडव, विक्रमादित्य चव्हाण व तुषार शर्मा या सर्वांचे समान 6.5 गुण झाल्यामुळे सरस 43 बकोल्ज टायब्रेक गुणानुसार सातारच्या ओंकार कडवने बाजी मारली व तृतीय स्थान पटकावले. त्याला रोख 4,000 रुपये व चषक देऊन गौरवण्यात आले. इतर बक्षिसे अनुक्रमे अनिकेत बापट सातारा, विक्रमादित्य चव्हाण Sangli, दिव्या पाटील जयसिंगपूर, मुदस्सर 7 मिरज व 8 तुषार शर्मा कोल्हापूर, 9 प्रणव पाटील कोल्हापूर, 10 सारा हरोले Sangli, 11 सोहम खासदरबार कोल्हापूर, 12 विल्सन क्रूज गोवा, 13 संतोष कांबळे कोल्हापूर, 14 आयुष महाजन कोल्हापूर, अनिकेत काटे कोल्हापूर, 16 अमित मुडगुंडी सोलापूर, 17 संतोष सरीकर इस्लामपूर, 18 अब्दुल लतीफ हैदराबाद, 19 आदित्य सावळकर कोल्हापूर, 20 वरद आठले कोल्हापूर, 21 मनीष देशपांडे कोल्हापूर. या स्पर्धा चेस असोसिएशन कोल्हापूरच्या मान्यतेने आणि या चेस क्लबने आयोजित केल्या होत्या. पायोनियर एनर्जी हे या स्पर्धेसाठी मुख्य प्रायोजक होते, तर न्यू एज्युकेशन सोसायटी व रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर हे सहप्रायोजक होते. स्पर्धेचा बक्षीस समारंभ न्यू एज्युकेशन सोसायटीचे गव्हर्निंग कौन्सिलचे चेअरमन निर्मल कुमार लोहिया यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर पायोनियरचे संचालक महेश कुलकर्णी, श्रीमती आशा मंगेशराव कुलकर्णी, मधुरा कुलकर्णी, नितीन कुलकर्णी, आंतरराष्ट्रीय पंच भरत चौगले, मनीष मारुलकर, धीरज वैद्य उपस्थित होते. मंजिरी लिंगणूरकर यांनी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. स्पर्धा यशस्वी होण्यासाठी आरती मोदी, करण परीट, प्रशांत पिसे, अभिजित चव्हाण, विजय सलगर, किरण शिंदे, योगिता कुलकर्णी, विभूषा कुलकर्णी, जयसिंग पडवळ व जितेंद्र शिंदे यांनी परिश्रम घेतले. उत्तेजनार्थ बक्षीस पुढीलप्रमाणे: 60 वर्षावरील उत्कृष्ट ज्येष्ठ बुद्धिबळपटू प्रदीप कुलकर्णी गोवा, माधव देवस्थळे कोल्हापूर, अशोक माने कसबे डिग्रज, दिलीप सूर्यवंशी Sangli. उत्कृष्ट महिला बुद्धिबळपटू दिशा पाटील जयसिंगपूर, सिद्धी कर्वे जयसिंगपूर, सृष्टी कुलकर्णी इचलकरंजी, सृष्टी जोशीराव कोल्हापूर, माधवी देशपांडे Sangli, अन्वी कुणाळे Sangli, धनश्री पोर्लेकर इचलकरंजी, सृष्टी पवार कोल्हापूर, वेदिका मदने कोल्हापूर, हर्षला पडवळे गगनबावडा. उत्कृष्ट दिव्यांग बुद्धिबळपटू शिवम केशरवाणी इचलकरंजी. 15 वर्षाखालील उत्कृष्ट बुद्धिबळपटू अरिन कुलकर्णी कोल्हापूर, स्वरूप साळवे गडहिंग्लज, मानस महाडेश्वर कोल्हापूर, प्रणव मोरे कोल्हापूर, अथर्व अलदार Sangli, आदित्य कोळी इचलकरंजी, विवेक पवार वारणानगर, शार्दूल जौंजाळ कोल्हापूर, किरण पवार वारणानगर, चिन्मय टिपगुडे चिपळूण. 13 वर्षाखालील उत्कृष्ट बुद्धिबळपटू सर्वेश पोद्दार कोल्हापूर, सौमित्र केळकर Sangli, सिद्धी बुबणे नांदणी, स्नेहल गावडे कोल्हापूर, मनवीत कांबळे कोल्हापूर, संस्कार काटकर कोल्हापूर, अनुष खोत कोल्हापूर, योगद्रुम माने, संजय घोडावत, तरुण गिरमल जयसिंगपूर, आराध्या पवार कोल्हापूर. 11 वर्षाखालील उत्कृष्ट बुद्धिबळपटू शौर्य बगाडिया इचलकरंजी, अर्णव पोर्लेकर कोल्हापूर, प्रेम निचल सेनापती कापशे, स्पर्श लहाने कोल्हापूर, अवनीत नांदणीकर Sangli, आरव पाटील कोल्हापूर, अन्वेष भिवरे कोल्हापूर, आदित्य घाटे कोल्हापूर, वेदांत बांगड इचलकरंजी, आशिष मोटे Sangli. 9 वर्षाखालील उत्कृष्ट बुद्धिबळपटू दिविज कातरूट कोल्हापूर, अवनीश जितकर कोल्हापूर, सांची चौधरी इचलकरंजी, रुद्रवीर पाटील कोल्हापूर, विवान अस्पतवार गगनबावडा, कैवल्य पाटील वारणानगर, शौर्य नांगरे Sangli, अर्णव जोशी कोल्हापूर, ऋतुराज पाटील इचलकरंजी, सर्वेश गावडे कोल्हापूर. 7 वर्षाखालील उत्कृष्ट बुद्धिबळपटू अधिराज डोईजड वारणानगर, अविनेश पाटील कोल्हापूर, वृषांक माने कोल्हापूर, जयवर्धन भोसले कोल्हापूर, चार्मी शहा इचलकरंजी. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.